नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
माझे नाव पद्मावती श्रीनृसिंह काकडे आहे. मी हरिबाई प्रशालेची विद्यार्थिनी आहे. दहावीत मी हरिबाई देवकरण प्रशालेची विद्यार्थी आहे. दहावीत सुरुवातीपासूनच अ, अभ्यासाची तयारी केलेली. पंच्याण्णव टक्केच्या वरती मार्क घ्यायचं माझं ध्येय होतं. त्यानुसार मी तयारी सुरू केलेली. सुरुवातीला शाळा शाळा सुरू असताना सकाळी सातला माझी ट्युशन असायची. पहाटे एक दीड तास अभ्यास आणि शाळेतनं आल्यावर संध्याकाळी एक साडे अडीच तास अभ्यास व्हायचा. असा दिवसभर तीन साडेतीन तास अभ्यास व्हायचा. आणि प्रिलियम झाल्यावर शाळा सुट शाळेला सुट्टी असायची अभ्यासासाठी, तेव्हा मग एक सात आठ तास अभ्यास व्हायचा आणि सराव प्रश्नपत्रिका मी वेळोवेळी सोडवत होते. शाळेच्या शिक्षकांचे, ट्युशनच्या शिक्षकांचे, आई वडिलांचे मला खूप सहकार्य लाभले. अं, माझे आध्यात्मिक गुरु आहेत श्रीनिवास काटकर, यांचेही मला मार्गदर्शन होते, कृपा आशीर्वाद होते. ईश्वर ईश्वराच्या आशीर्वादाने हे माझ्या प्रयत्नांना यश आले आणि तसे प्रयत्नही केलेले आहे आणि अठ्ठ्याण्णव टक्के म्हणून त्याचं चीज झालं.
अं, घ- घरचा सपोर्ट कसा मिळाला ताई तुम्हाला?
तर आई वडिलांनी वेळोवेळी मला साथ दिली. म्हणजे जिथं शाळा, ट्युशन जिथं कुठं असेल तिथं मला कुठली वेळ काळ न बघता सोडायला आले. त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं की अभ्यास असा करायचा, तसा करायचा आणि प्रोत्साहन दिलं. माझ्यावर दबाव टाकला नाही की मार्क असेच पाहिजेत, तसेच पाहिजेत. तुझ्या क्षमतेनुसार, जसं तुला अभ्यास करून क्षमतेनुसार मार्क घे, असं त्यांनी मला प्रोत्साहन दिलं.
पुढे आयुष्यात तुम्हाला कुठल्या क्षेत्रामध्ये काम करायला आवडेल?
मी सायन्स फील्ड घेणार आहे आणि इंजिनिअरिंग मला करायला आवडेल. त्यातलं कॉम्प्युटर सायन्सचा विचार चालला, अजून अं, नक्की नाही आहे काही. सोशल मीडियापासून मी स्वतः म्हणजे दूर राहिले. अं, माझ्या दहावीच्या वेळी आमच्या घरातला टी व्ही जो होता तो बंद केला होता. म्हणजे विरंगुळ्यासाठी मी चित्र वगैरे काढलं, पण सोशल मीडियाचा वापर नाही केला. सोशल मीडियापासून दूर राहिल्यावर अभ्यासात बरंच मन एकाग्र होतं. त्यामुळे सोशल मीडियापासून दूर राहावा असा संदेश देईन. आणि कन्सिस्टन्सी पाहिजे अभ्यासात. नियमितपणे अभ्यास झाला पाहिजे. तीन चार तास का होईना, पण दररोज एक दोन तास तरी कन्सिस्टन्सीने अभ्यास झाला पाहिजे. आणि सराव प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. शिक्षकांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे वेळोवेळी. जिथं अडचण येईल तिथं तिथं ती अडचण सोडवली पाहिजे शिक्षकांना विचारून.
माझे नाव डॉक्टर श्री नरसिंह काकडे. माझी मुलगी पद्मावती काकडे, तिला हरिबाई प्रशालेमधून तिने शिक्षण घेतले आणि तिला दहावीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळालेत.
आणि तिच्या यशाबद्दल तिचे मी अभिनंदन करतो. तिच्या प्रयत्नांना, कष्टांना आणि चीज झाले प्रयत्नांचे, कष्टांचे. आणि तिने ध्येय ध्येय ठेवले होते की उत्तम मार्क मिळवेन. फर्स्ट येणे, पहिलं येणे हा थोडासा गणिती आकड्यांचा भाग आहे, पॉईंटमध्ये कमी जास्त होतो. पण तिने एक ध्येय ठेवलं होतं की बाबा परफेक्शन, आउट ऑफ आउट मिळवायचा प्रयत्न कुठल्याही विषयात, त्या दृष्टीने प्रयत्न कर असं तिला सांगितलं. आता आकड्यांनुसार ती पहिली आली आहे, तो नो डाऊट हा नशिबाचा किंवा यशाचा यश तिचंच आहे. पण शेवटी अभ्यास आणि त्याचं तुमचे कन्सेप्ट किती क्लिअर आहेत, तुम्ही कॉन्फिडंट किती आहे तुमच्या एकूण अभ्यासाबाबत, तुम्ही जे शिकलात त्याच्याबाबत, आणि तुमच्या तुम्हालाच त्या आयडिया कितीच क्लिअर आहेत एकूण विषयाचा, ह्याच्यावर तुमचं सगळं पुढची डेव्हलपमेंट अवलंबून असते, विकास, व्यक्तिमत्व विकास. आणि सोशल मीडियापासून थोडंसं दूर राहा असा सल्ला दिलाच होता तिला, कारण त्यामध्ये मन एकदा गुंतलं की रोज नवीन काय चाललंय, आज काय झालं, हा काय म्हणतोय फेसबुकवर, तो काय म्हणतोय, ते सगळं सोडून दे म्हटलं. अभ्यासापुरतं तेवढं, आपल्या अभ्यासापुरतं तुला रेफरन्स कुठला लागला गुगलवरनं की ही फिगर आपण गुगलवरनं बघावी, जास्त कशी क्लिअर होईल इंटरनेटवरनं, तर तेवढं बघ म्हणलं. पण बाकी तसा मोबाईलचा वापर किंवा हे कमी केला. थोडंसं मनशांतीसाठी त्याला विरंगुळा म्हणून चित्र काढे छंद जोपासायला सांगितला. तुला जो रिलॅक्स वाटेल, गाणी ऐकाय वाटली गाणी ऐक थोडा वेळ. पण तिने चित्रकलेची तिची पहिल्यापासून आवड आहे. तिच्या दोन काही परीक्षा पण झाल्यात चित्रकलेच्या, त्यामुळे ती म्हणली मी चित्र काढते रिलॅक्स होण्यासाठी, काही हरकत नाही म्हटलं. आणि त्याचा उपयोग, छंदाचा उपयोग झाला या सगळ्या यशामध्ये, की एक एकूण मानसिक ताणतणाव या सगळ्या सगळ्या वर्षात येणारा तो तिच्यापुरता तिच्यासाठी हलका झाला.
अ, तुम्ही डॉक्टर आहात, मग अ, मुलीला कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर करण्यासाठी?
नाही, मी स्वतः जरी डॉक्टर असलो तरी मी त्यांना मुलांच्या म्हणजे तुमचं लायकिंग कुठं आहे किंवा आपला व्यक्तिमत्व विकास आणि एकूण आयुष्याची उभारणी ही आपल्याला आवड आहे त्या फील्डमध्ये केली तर ती जास्त चांगली होते. समाजात हे चाललंय किंवा आपल्याला वडील डॉक्टर आहेत म्हणून मुलांनी डॉक्टरच झालं पाहिजे किंवा उलटं दुसरी I T फील्डमध्ये वडील असतील मुलांनी I T फील्डमध्येच गेलं पाहिजे असं काही नाही. क्रॉस फील्डसुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. फक्त तुमची क्षमता कुठल्या ह्याच्यात जास्त चांगली सिद्ध होऊ शकेल हे बघा म्हणलं. तर ते दोन्ही मुलांनी थोडंसं <laughs> डॉक्टर केला कोणी काही आलं नाही, वैद्यकीय क्षेत्रामध्ये कोणी काही रस नाही असं मला पहिल्यापासूनच जाणवत होतं एकूण त्यांचा कल बघता. आणि तसं मी त्यांना हे केलं, मोकळीक दिली, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये तुमच्या व्यक्तिमत्व विकास जिकडं होईल, तुम्हाला जे आवड असेल, तुमच्यात जे गुण असतील जे वाढवल्याने पुढं चांगले डेव्हलप होतील त्या दृष्टीने तुम्ही शिक्षण घ्या. तुमची आवड ही पहिली बघा, कारण आवडीने केलेलं कुठलंही काम हे त्यामध्ये अडथळे जरी आले किंवा यश जरी मिळालं तर ते दोन्हीही तेवढ्याच ताकदीने पचवू शकता.
बळजबरीने जर ढकलून एका फील्डमध्ये घातलं तर यश मिळालं तरी तो माणूस एन्जॉय करू शकत नाही, अपयश मिळालं तर ते स्वीकारू शकत नाही. त्याच्या ह्याच्यावर मानसिक तणाव वाढतात त्याचे. पण जर आवडीने निवडलेलं क्षेत्र असेल त्याच्यातलं तो यशही तेवढ्याच आवडीने स्वीकारतो, अपयशही तेवढ्याच आवडीने तेवढ्याच ताकदीने पचवतो. म्हणून मुलांच्या आवडीनिवडीला जास्त महत्त्व आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
ओके.